नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, IBPS यांचं हे ऑफिशियल होम पेज आहे. जसं की तुम्हाला माहितीच असेल की POच्या वॅकेन्सी या निघालेल्या आहेत, तसेच स्पेशलिस्ट ऑफिसर यांच्या देखील वॅकेन्सी निघालेल्या आहे IBPS मार्फत. जसं की तुम्ही इथे बघू शकता, यांच्या PDFमध्ये Recruitment of Specialist Officer in Participating Banks. तुम्ही बघू शकता पोस्ट कोणकोणते आहे. पहिली आहे IT officer scale 1, दुसरी आहे Agricultural Field Officer scale 1, Rajya Sabha अधिकारी scale 1, Law Officer scale 1, त्यानंतर HR आणि पर्सनल ऑफिसर स्केल 1 आणि त्यानंतर शेवटचे आहे मार्केटिंग ऑफिसर स्केल 1. या पोस्टसाठी भरती निघालेली आहे. तुम्ही बघू शकता डेट्स काय आहे, तर जसं की अप्लाय करणं सुरू झालं आहे 1 जुलै 2025 पासून आणि 21 जुलै 2025 पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. सेम IBPS PO साठी पण 1 जुलैपासून अप्लाय करू शकता आणि 21 जुलैपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. इथे एकच महत्त्वाचा पॉईंट आहे, इथे फक्त तुमच्या तीन एक्झाम होणार आहे. पहिली प्रिलिमिनरी, दुसरी मेन एक्झाम आणि डायरेक्ट तुमचा इंटरव्ह्यू होणार. पण IBPS PO मध्ये एक पर्सनॅलिटी टेस्ट आली आहे, ती तुम्हाला देणं मॅन्डेटरी आहे. ती टेस्ट इथे नसणार आहे. आणि तुमची प्रिलिमिनरी एक्झाम ही ऑगस्टमध्ये होणार आहे, त्यानंतर मेन एक्झाम ही नोव्हेंबरमध्ये होणार आहे, तुमचा इंटरव्ह्यू हा डिसेंबर ते जानेवारीमध्ये होणार आहे आणि तुमच्या पोस्टचं अलॉटमेंट हे जानेवारी ते फेब्रुवारी दरम्यान होणार आहे. म्हणजे तुम्ही जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये जॉईन होऊ शकणार आहात. आता इथे पे स्केल काय आहे ते तुम्ही बघू शकता. स्पेशलिस्ट ऑफिसर स्केल 1 साठी बेसिक पेमेंट हे 48,480 ते 85,920 एवढं असणार आहे. जर तुम्ही भारताचे नागरिक असाल तर तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. आता वयाची अट काय आहे, तर वयाची अट ही 1 जुलै 2025 पर्यंत तुमचं वय जर कमीत कमी 20 वर्ष आहे आणि जास्तीत जास्त 30 वर्ष आहे, तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. तुम्ही या तारखेच्या आणि या तारखेच्या मध्ये जर तुमचा जन्म झाला असेल तर तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. या तारखेच्या आधी आणि या तारखेच्या नंतर तुमचा जन्म झालाय तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार नाही. वयामध्ये रिलॅक्सेशन देखील दिलेलं आहे, जसं की SC ST साठी 5 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. त्यानंतर ऑदर म्हणजे OBC साठी 3 वर्षाचं एज रिलॅक्सेशन दिलंय आणि पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी त्यांच्यासाठी 10 वर्षाचं आणि जे एक्स सर्व्हिसमॅन वगैरे आहे त्यांच्यासाठी 5 वर्षाची वयामध्ये सूट देखील दिलेली आहे. आता इथे त्यांनी सांगितले की एज्युकेशन क्वालिफिकेशन इथे काय पाहिजे. जर तुम्ही IT officer scale 1 साठी अप्लाय करताय तर तुमचं वय कमीत कमी 20 वर्ष आणि जास्तीत जास्त 30 वर्ष पाहिजे. 4 वर्ष engineering technology degree in computer science, computer application, information technology, electronics, त्यानंतर electronics and telecommunication, electronics and communication, electronics and instrumentation यामधून जर तुम्ही 4 वर्ष इंजिनिअरिंग केले तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. किंवा Post graduation degree in electronics, electronics and telecommunication, electronics and communication, electronics and instrumentation, computer science तुमचं झालं आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, कम्प्युटर ॲप्लिकेशन यामधून तुमचं जर इंजिनिअरिंग झालं आहे तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. किंवा ग्रॅज्युएट हॅव्हिंग पास बी लेवलचं तुमचं ग्रॅज्युएशन पास आहात तुम्ही, तर इथे अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर ॲग्रिकल्चरल फील्ड ऑफिसरसाठी तुमचं वय कमीत कमी 20 वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त तुमचं वय 30 वर्ष पाहिजे आणि 4 वर्षाची डिग्री जर तुमचं या सेक्टरमधून झालंय तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर राज्यसभा अधिकारीसाठी तुमचं वय कमीत कमी 20 आणि जास्तीत जास्त 30, post graduate degree in Hindi with English subject असेल आणि जर तुमचं ग्रॅज्युएट झालेलं असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. किंवा post graduate degree in Sanskrit with Hindi आणि इंग्लिश सब्जेक्ट तुमचा असेल ग्रॅज्युएट लेवलला तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर law officer, definitely law officer म्हणजे त्याच्या नावातच लॉ लिहिलंय, त्याच्यामुळे तुमच्याकडे जर लॉची डिग्री असेल LLBची तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. त्यासाठी 20 ते 30 एवढी वयाची अट दिलेली आहे. जर तुम्ही HR personal ऑफिसरसाठी अप्लाय करताय त्यासाठी तुमचं वय 20 ते 30 पाहिजे, graduate and 2 year full time post degree, post graduate degree तुमची झाली आहे किंवा 2 years full time post graduate diploma तुमचा झाला आहे कशातून, तर personnel management, industry and relations, HR, HRD, social work आणि लेबर लॉ यामधून जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएट झालंय तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर शेवटची आहे मार्केटिंग ऑफिसर. जर तुमचं वय 20 ते 30 वर्ष आहे तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. यासाठी graduate and 2 year full time MMS केले तुम्ही मार्केटिंगमधून तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. 2 years full time MBA केलंय मार्केटिंगमधून, 2 years full time PGBDA, PGPM आणि PGDM with specialize in म्हणजे मार्केटिंग स्पेशलाइज झालंय तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. जसं की ॲप्लिकेशन फी इथे किती असणार आहे त्यांनी इथे सांगितलंय, जे SC, ST, PWD candidates आहे त्यांच्यासाठी 175 प्लस GST आणि जे अदर कॅन्डिडेट्स आहे त्यांच्यासाठी 850 प्लस GST इथे एवढी फी असणार आहे. आता एक्झाम कशी होणार आहे, सर्वात पहिले तुमची प्रिलिमिनरी एक्झाम होणार आहे, ती कोणत्या कोणत्या पोस्टसाठी असणार आहे तर लॉ ऑफिसर आणि राज्यसभा अधिकारी यासाठी पण असणार आहे. तर पहिला सब्जेक्ट असेल इंग्लिश लँग्वेज, 50 प्रश्न 25 मार्कासाठी इंग्लिशमध्येच असेल तो आणि त्यासाठी तुम्हाला 40 मिनिटं मिळणार आहे. दुसरा असेल रिझनिंग सब्जेक्ट, त्यासाठी 50 प्रश्न असेल 50 मार्कासाठी इंग्लिश आणि हिंदीमध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता, 40 मार्क असणार आहे. त्यानंतर general awareness with special reference to banking industry असेल, 50 प्रश्न आणि 50 मार्कासाठी.
इंग्लिश हिंदीमध्ये पेपर देऊ शकता. 40 मिनिटाचा हा पेपर असणार आहे. टोटल पेपर हा 150 प्रश्नांचा असेल आणि त्यासाठी तुम्हाला 125 मार्क असणार आहे. 2 तासाचा तुमचा पेपर असणार आहे. आता ज्या पोस्ट आहे IT officer, त्यानंतर ॲग्रिकल्चरल फील्ड ऑफिसर, त्यानंतर HR personnel officer आणि मार्केटिंग ऑफिसर यांच्यासाठी ही एक्झाम असणार आहे. इंग्लिश लँग्वेजची 50 प्रश्न 25 मार्क इंग्लिशमध्ये देऊ शकता 40 मिनिटामध्ये. त्यानंतर रिझनिंग 50 प्रश्न 50 मार्कासाठी इंग्लिश हिंदीमध्ये देऊ शकता 40 मिनिटं. त्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 50 प्रश्न 50 मार्क, त्यानंतर इंग्लिश हिंदीमध्ये देऊ शकता 40 मिनिटं, म्हणजे 150 मार्काचा पेपर असेल आणि 125 तुम्हाला यासाठी मार्क असेल आणि 2 तासाचा कालावधी असणार आहे. आता मेन एक्झामिनेशन आहे ती या ज्या पोस्ट आहे त्यांच्यासाठी होणार आहे. जसं की प्रोफेशनल नॉलेज यासाठी तुम्हाला 60 प्रश्न असेल 60 मार्कासाठी हिंदी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये तुमचा पेपर असेल आणि 45 मिनिटं तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर मेन्स असेल ती या पोस्टसाठी, जसं की राज्यसभा अधिकारीसाठी प्रोफेशनल नॉलेज त्यासाठी 45 प्रश्न असेल आणि प्रोफेशनल नॉलेज डिस्क्रिप्टिव्ह टाईप, इथे ऑब्जेक्टिव्ह टाईप असेल तुम्हाला प्रश्न आणि इथे डिस्क्रिप्टिव्ह टाईप प्रश्न असेल, हे दोन असतील. त्यासाठी तुम्हाला 60 मार्क असेल, इंग्लिश किंवा हिंदीमध्ये देऊ शकता. दोन्हीसाठी तुम्हाला 30-30 मिनिटं मिळणार आहे, म्हणजे 60 मिनिटं तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही प्रिलिमिनरी आणि मेन एक्झाम क्रॅक केल्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होतो आणि इंटरव्ह्यू नंतर तुम्ही या पोस्टसाठी सिलेक्ट होणार आहे. जसं की तुम्ही बघू शकता ॲग्रिकल्चरल फील्ड ऑफिसर स्केल 1साठी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये वेकेन्सी, SCसाठी 12, SCसाठी 6, OBCसाठी 21, EWSसाठी 8, URसाठी 33 आणि टोटल 80 जागा आहे. इंडियन ओव्हरसीज बँकेमध्ये 80 जागांसाठी भरती आहे. त्यानंतर पंजाब नॅशनल बँकांमध्ये 150 जागांची भरती आहे, म्हणजे टोटल 310 जागांसाठी इथे वेकेन्सी असणार आहे या पोस्टसाठी. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता HR personnel officer scale 1 साठी कोणकोणत्या बँकेमध्ये वेकेन्सी आहे ते इथे संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यानंतर IT ऑफिसरसाठी कोणकोणत्या बँकेत भरती आहे त्याची पण देखील संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. लॉ ऑफिसरसाठी कोणत्या बँकेत किती वेकेन्सी आहे त्याची संपूर्ण डिटेल्स इथे दिलेली आहे. मार्केटिंग ऑफिसरसाठी किती भरती आहे, त्यानंतर राज्यसभा अधिकारीसाठी कोणत्या बँकेत किती जागा आहे त्याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. आता महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर कुठे कुठे असणार आहे, तर पहिला आहे अमरावती, अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर, भंडारा, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR, Nagpur आणि नांदेड, नाशिक आणि पुणे या ठिकाणी तुम्ही एक्झाम देऊ शकणार आहात. जर तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. असे नवीन नवीन जॉब अपडेट्स तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अप्लाय कसं करायचं आहे तर तुम्हाला या IBPSच्या या पोर्टलवरून तुम्हाला अप्लाय करायचं आहे.
इथे देखील तुम्हाला तारीख सांगितली आहे, 1 जुलैपासून अप्लाय करणं सुरू झालंय, 21 जुलैपर्यंत अप्लाय करू शकणार आहात. आणि जर तुमचं ऑलरेडी पहिले इथे लॉग इन केलेलं असेल तर डायरेक्ट तुम्ही लॉग इन करून फॉर्म भरू शकता. पण जर लॉग इन नसेल केलं तर रजिस्ट्रेशन करून तुम्ही इथे फॉर्म भरून घ्यायचा आहे. आपल्या ब्लॉगची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. जर काही प्रश्न असेल तर कमेंट करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.